आणि मी इथून पुढे जे काही बोलणार आहे ते माझे शब्द असल्यापेक्षा ते चाणक्य मंडलचे शब्द आहेत. ती व्हॅल्यू सिस्टीम माझ्यामध्ये मागच्या चार पाच वर्षामध्ये बिल्ड झालेली आहे. तिथून इथपर्यंतचा प्रवास तुमच्या क्षेत्रामध्ये टॉप करायचं. तर अधिकारी स्लॅश सनदी सेवक असा असतो. सेवक कोणाचा? जनतेचा, देशाचा, आणि ती सेवा करण्यासाठी अधिकार दिलेले असतात. ही जी व्हॅल्यू सिस्टीम आहे की आयुष्यात अजून काय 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 करायचं आहे आणि तू फक्त एक परीक्षा पास झालेला आहेस म्हणजे तू कोणीतरी मोठा लागून चाला असा त्याचा अर्थ होत नाही.
रोशन राजपूत. रोशन बुलढाण्याचा आहे. त्याचं शिक्षण बी एस सी बॉटनी झालेलं आहे आणि त्याने आपल्याकडचा M P S C comprehensive course केला आहे. त्याचसोबत रोशन आपल्या इथे फॅकल्टीसुद्धा आहे. त्याची मुख्याधिकारी वर्ग एकपदी निवड झाली. मी रोशनला विनंती करतो की त्याने आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सर, उपस्थित सर्व यशवंत आणि समोर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. राज्यसेवा दोन हजार बावीस ही स्पर्धा परीक्षा पास होऊन यशस्वी झालेल्या सर्वांना सर्वांचे अभिनंदन आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा. त्यात मीही इन्क्लुडेड आहे आणि ती रोज द्यावी लागते आपल्याला. तिथून इथपर्यंतचा प्रवास, व्यासपीठावरचा प्रवास म्हणजेच परीक्षार्थी किंवा विद्यार्थी किंवा ॲस्पिरंट ते अधिकारी. आता याच्यामध्ये खूप सारे स्लॅशेस आहेत बघा. तुम्हाला फक्त तिथून इथं येण्यासाठी अधिकारी बनण्याची गरज नाही. तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये टॉपला जा. तुम्हाला ॲक्टर बनायचं आहे, स्टँडअप कॉमेडियन बनायचं आहे, सायंटिस्ट बनायचं आहे. आणि मी इथून पुढे जे काही बोलणार आहे ते माझे शब्द असल्यापेक्षा ते चाणक्य मंडलचे शब्द आहेत. ती व्हॅल्यू सिस्टीम माझ्यामध्ये मागच्या चार पाच वर्षामध्ये बिल्ड झालेली आहे हळूहळू हळूहळू हळूहळू. सो तिथून इथपर्यंतचा प्रवास तुमच्या क्षेत्रामध्ये टॉप करायचं. सो जेव्हा मी दोन हजार सतरा अठराला प्रिपरेटरी कोर्स केला, अठरा एकोणावीसला कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स केला, गावाकडनं आलेलो होतो, मला काही माहिती नव्हतं कसं असतं काय असतं शहराकडे. इथं आल्यानंतर आपला अधिष्ठान मालिका असते बघा, दोन दिवस चालते अधिष्ठान मालिका. अधिष्ठान म्हणजे कशाची तर कशाची तर कशाचा तरी संग सुरुवात करणे. त्याच्यामध्ये सरांचे व्याख्यानं असतात, त्या व्याख्यानामध्ये विचारांची त्रिसूत्री, आचारांची त्रिसूत्री, आता तुम्ही बघितलेलं असेल नसेल तर मी तुम्हाला सांगतो, आवर्जून बघा. मला वाटायचं काहीतरी असणार आहे, काहीतरी भाषण असणार आहे, काहीतरी व्याख्यान असणार आहे. आपल्याला लहानपणापासून तेवढंच परीक्षा पास व्हायची, पुढं जायचं, एका इयत्तेतून पुढच्या इयत्तेमध्ये. आल्यानंतर जेव्हा विचारांची त्रिसूत्री म्हणजे तुला काय जमतं, तुला काय आवडतं, त्याच्यानंतर ती फील्ड निवड, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तू पुढं जा, टॉपमध्ये जा, उत्तम आणि प्रतिभावंत हो त्याच्यामध्ये. विचारांची त्रिसूत्री. आचारांची म्हणजे योग, स्वाध्याय आणि कार्यसंस्कृती, वर्क कल्चर, जिनियसची जोपासना, identify your own genius and work on it. हे दोन दिवस मी केलं. त्याच्यानंतर माझ्या डोक्याचा अक्षरशः दही झाला की आपण आयुष्यात काय केलं आतापर्यंत. सो ते जे विचारचक्र सुरू झालं, ते जे सिंथेसिस सुरू झालं, ते आजही सुरू आहे. आणि आपल्याला पुढं काय करायचं आहे, आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे, हे विचारचक्र सुरू झालं. फायनल उत्तरापर्यंत आपण कोणी येत नसतो. अधिष्ठान मालिका, त्याचा अर्थ आज जो संकल्प सगळ्यांनी बोलून दाखवला त्याचा अर्थ काय, अधिष्ठानाचा अर्थ काय, अधिकारी बनायचं म्हणजे नेमकं काय. एकतर अधिकारी स्लॅश सनदी सेवक असा असतो. सेवक कोणाचा? जनतेचा, देशाचा, आणि ती सेवा करण्यासाठी अधिकार दिलेले असतात म्हणून अधिकारी. आणि का बरं चाणक्य मंडळाला क्लास का बरं म्हणायचं नाही, तर माझं हे पहिल्याच वाक्यात आलं की तुम्ही इथं फक्त अधिकारी बनून येणारच नाही आहात, तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये काहीतरी जिनियस, काहीतरी टॉप लेवलला जाऊन येणार आहात. फक्त जर क्लास असता तर तुम्हाला फक्त अधिकारी बनण्याचं, ते परीक्षा पास होण्याचं तेवढं शिकवलं असतं आणि पुढे गेलो असतो. आमच्याकडे जे लेक्चर व्हायचे, म्हणजे आमची बॅच जेव्हा सुरू असताना लोकसभेच्या स्पीकरचे लेक्चर व्हायचे, पाशा पटेल सरांचे लेक्चर व्हायचे, गणेश हिंगमिरे सरांचे लेक्चर व्हायचे, सरांचे तर नेहमीच व्हायचे. हे लोक सर सोडता बाकीचे लोक, भूषण केळकर सर, हे सनदी सेवक किंवा सरकारी नोकर नाहीत, पण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये टॉपचे लोक आहेत. सो सरांचंच एक वाक्य मला नेहमी आठवतं की सितारो के आगे जहा और भी है. फक्त एक परीक्षा तेवढी मी पास झालो म्हणजे मी खूप मोठा तीस मार्कांना लागून चाललो की मी आयुष्यात सगळं कमवलंय आता, असं नाही. तो जो ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह आहे तो ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह मला इथं शिकायला मिळाला की तेवढ्यापुरतं कोचिंग क्लास तो नाही आहे. आणि याचे फक्त म्हणायचं हे वाक्य नाही आहे, जे आपण लेक्चर करतो इथं, जे वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळे तज्ज्ञ येऊन लेक्चर्स देतात आपल्याला, त्यांचे व्याख्यानं असतात, त्याच्यावरनं हा फक्त केवळ क्लास आपण याला तसं म्हणायचं नाही. सो प्रशासनामध्ये कशासाठी जायचं आहे आणि काय करायचं आहे हा आज आम्ही इथे सं संकल्प बोलून दाखवला. आणि चाणक्यने मला काय दिलं तर ही जी व्हॅल्यू सिस्टीम आहे की आयुष्यात अजून काय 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 करायचं आहे आणि तू फक्त एक परीक्षा पास झालेला आहेस म्हणजे तू कोणीतरी मोठा लागून चाला असा त्याचा अर्थ होत नाही. सो त्याच्यासाठी मी आयुष्यभर चाणक्याचा कृतज्ञ राहील. माझ्या घरचे, आता मी ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यामुळं मी आज आहे इथं बोलण्याची मला संधी मिळाली, म्हणजे माझ्या घरचे आणि हे सुद्धा घरचे, यांना वेगळं म्हणणार नाही मी, हे दोन्हीही घरचे, माझे मित्र, माझे मेंटॉर, माझे शिक्षक जे आतापर्यंत मला ज्यांनी गाईड केलेलं आहे त्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.